Marathwada मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्व मुलांना, गावकऱ्यांना. अ, माझं नाव करीम मोहम्मद सय्यद. मी प्रॉपर शेळगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद. यापूर्वी अ, माझी शाळा डासाळा, गजमल डासाळा, अ, शेलूच्या पलीकडे आहे, पाथरी साईडला किंवा आष्टी रोडला आहे. माझी पहिली जॉईनिंग झोडगाव, पवार झोडगाव, अ, आपल्या डेंगळी पिंपळगावच्या बाजूला, तिथं साडे अकरा वर्ष सर्व्हिस तिथं झाली. त्यानंतर साडेसहा वर्षे डासाळ्यामध्ये आणि आता या ठिकाणी कालच्या नऊ तारखेला आमच्या तिघांच्या ज्या पूर्ण ऑनलाईन महाराष्ट्रात ज्या बदल्या झाल्या त्यामध्ये अ, मला ही पारडी शाळा अ, भेटली नाही, मी घेतली ऑनलाईनमध्ये. आणि इथं आल्यानंतर अ, मला असं जाणवतं की डासाळ्याची म्हणजे बिलकुल आठवण येईना. का तर अ, जे तिथलं स्ट्रक्चर आहे किंवा जे तिथलं वातावरण आहे तसं सेम इथंच आहे. सोमवार मंगळवार मुलांचा जो ड्रेस आहे तोच तिथं पण आहे, गुरुवार शुक्रवार जो आहे तोही तिथंच आहे. आणि विशेष म्हणजे हा जो पिवळा ड्रेस आहे तर तो पिवळा ड्रेससुद्धा तिथं त्या ठिकाणी आम्ही बुधवारी आणि शनिवारी तो कंपल्सरी केला होता. तसंच इथं वातावरण, शाळा, मुख्याध्यापक, आपला परिसर आणि सुंदर, इतका सुंदर आहे की मला त्या ठिकाणाहून बदली झाली आणि जे एक हुरहुर वाटते कोणत्याही शिक्षकाला किंवा कोणत्याही मुलाला आपली जुनी शाळा सोडून गेल्यानंतर, तर ती एकच दिवस जाणवली, कारण मुलं पलिस परिसर जरा थोडेसे नवीन होते. पण दुसऱ्या दिवशी मी इतका इन्व्हॉल्व झालो इथं या वातावरणामध्ये, परिसरामध्ये, की असं वाटायला लागले की आपण आता सध्या डासाळ्यातच आहोत. तर असे इथले आपले शाळेतले मुलं आले आले आम्ही एक आठ दिवस झाले आता, बरोबर आज बुधवार आहे, आठ दिवस झाले आमच्या बदल्या होऊन. तर मुलं अतिशय हुशार आहेत, चुणचुणीत आहेत आणि ह्याचा फायदा आपल्याला असा होईल की आपली शाळा तर तालुक्यात प्रथम आलेली होती आणि आता इथून पुढेही अशी टीम जमलेली आहे की आपली शाळा तालुक्यात नाही तर D K sir, Mane sir, आमचे खजिने sir, Aklod sir, Pandit sir, Kale sir यांच्या सहकार्याने एक जिल्ह्यात एक नंबर शाळा करायचा आम्ही प्रयत्न करू. Thank you.